New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घरफोडीचे गुन्हे घडत असल्याने त्यास आळा घालण्याकरिता व घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित सो यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने योग्य ते मार्गदर्शन करून तपासाबाबत सूचना दिल्या होत्या. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे तपास पथक तयार करून घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने प्रयत्न करीत असताना पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी राज मलिक व त्याचे साथीदार यांनी घरफोडी केली असून तो व त्याचे साथीदार चोरीतील दागिने विक्री करण्याकरिता आज रोजी निर्माण चौक कोल्हापूर येथे येणार आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तपास पथकाने आज रोजी निर्माण चौक कोल्हापूर येथे साध्या वेशात सापळा लावून राजकुमार वाल्मिक मलिक, विपुल वाल्मिक मलिक, आदित्य भीमराव दिंडे यांना पकडून त्यांच्या कब्जातून एकूण दोन लाख दोन हजार रुपये किमतीचे सोन्याचे व चांदीचे दागिने, रोख रक्कम, गॅस टाकी, मोबाईल व ज्युपिटर मोपेड असा मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया करून जप्त केला. सदरबाबत माहिती घेतली असता चोरीचा गुन्हा जुना राजवाडा पोलीस ठाणे यांनी उघडकीस आणला. नमूद मुद्देमालासह पुढील कारवाईकरिता जुना राजवाडा पोलीस ठाणे येथे हजर केलं. पुढील तपास जुना राजवाडा पोलीस ठाणे करत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, गजानन गुरव, प्रदीप पाटील, प्रवीण पाटील, विशाल खराडे, महेंद्र कोरवी, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, योगेश गोसावी, अरविंद पाटील, शिवानंद मठपती व राजेश राठोड यांनी केली आहे.